आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्या वतीने आयोजित केलेल्या गौरवशाली महाराष्ट्र महोत्सव 2025 महाराष्ट्र गौरव रथयात्रेचे सांगली जिल्ह्यामध्ये मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादीचे नेते निशिकांत भोसले पाटील दादा, जिल्हाध्यक्ष प्रताप पाटील, शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे, प्रदेश सरचिटणीस व माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी, युवा प्रदेश उपाध्यक्ष उत्कर्ष खाडे, वाळवा तालुका अध्यक्ष केदार पाटील, युवा जिल्हाध्यक्ष चंद्रकांत पाटील, महिला अध्यक्षा राधिका हार्गे यांनी रथामधील कलशाचे पूजन केले. यावेळी बोलताना निशिकांत भोसले पाटील दादा म्हणाले, संयुक्त महाराष्ट्राच्या स्थापनेला यंदा 65 वर्ष पूर्ण होत आहेत. संयुक्त महाराष्ट्र स्थापनेचा 1 मे दिन महाराष्ट्र महोत्सव उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य दिव्य स्वरूपात साजरा होणार आहे. हा मंगल कलश रथ जिल्ह्यातून जल आणि माती घेऊन मुंबईला जाणार आहे. राजधानी मुंबईत 1 ते 3 मे दरम्यान विविध सामाजिक, सांस्कृतिक, कला, क्रीडा, साहित्यिक कार्यक्रम या महोत्सवात स्थानिक मराठी संस्कृतीचा ऐतिहासिक ठेवा आणि ओळख अधोरेखित करणारे विविध कार्यक्रम आयोजित करण्यात येणार आहेत. यावेळी प्रदेश सरचिटणीस लतीफ तांबोळी यांची प्रमुख उपस्थिती होती. आष्टा शहरात आगमन होताच प्रवीण माने, संदीप गायकवाड, दादासाहेब वाघमारे, संजय सावंत, दत्ताभाऊ कोळेकर यांच्यासह हजारो कार्यकर्त्यांनी या रथाचे स्वागत केले. शहरातील प्रमुख मार्गावरून मोटारसायकल रॅली काढण्यात आली. पलूस येथे निलेश येसुगडे, प्रदीप कदम, मारुती माने, दिलीप जाधव, कपिल गायकवाड, नंदकुमार निकम, उमेश पाटील यांनी स्वागत केले. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब यांच्या जन्मगावी खासदार नितीन पाटील काका, राष्ट्रवादी काँग्रेस कडेगाव तालुका अध्यक्ष कृष्णात मोकळे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना समिती सदस्य राजेंद्र मोहिते, बळीराम मोरे, नामदेव जाधव, देवराष्ट्रे सरपंच निर्मला बोडरे, पंचायत समितीच्या माजी सभापती शोभा होनमाने, उपसरपंच धैर्यशील पाटील, ग्रामपंचायत सदस्य बाबूराव मोरे, प्रमोद महिंद, माणिक मोरे, गोरख मिसाळ, दगडू कुंभार यांनी स्वागत केले.
आज आमच्या राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या संकल्पनेतून आणि आमचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय तटकरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्राची 65 वर्ष, संयुक्त महाराष्ट्राची 65 वर्ष पूर्ण झाली. त्यानिमित्ताने या गौरवशाली महाराष्ट्राच्या इतिहासाला उजाळा देणं, नवीन पिढीला याचा परिचय करून देणं आणि नवीन प्रेरणा या सर्व युवा पिढीत आणि सर्वांच्या नागरिकांच्या मनात उत्पन्न व्हावी या दृष्टिकोनातून ह्या गौरवशाली महाराष्ट्राचा महोत्सव आम्ही साजरा करतोय. त्या निमित्तानं ही रथ कलश यात्रा या ठिकाणी आलेली आहे. दोन कलश आहेत, एक पवित्र जल ज्या ज्या नद्यांचं आहे ते सर्व महाराष्ट्रातल्या पवित्र नद्यांचं जल, आणि दुसरं जे गड किल्ले ऐतिहासिक ठिकाणं आहेत आणि जे काही पुरुषांनी महापुरुषांनी या महाराष्ट्राच्या जडणघडणीत आपला सिंहाचा वाटा दाखवला, मग त्यात सर्वच महापुरुष आले आणि त्याबरोबरच राज्यात मुख्यमंत्री पद ज्यांनी भूषवलं त्या सर्वांच्या जन्मस्थळाची मातीसुद्धा, मृदासुद्धा त्या ठिकाणी आम्ही एका कलशमध्ये संकलित केलेली आहे. हे सर्व महाराष्ट्राचा हा एक इतिहास घेऊन हे रथ 1 मेला मुंबईला त्या ठिकाणी पोहोचणार आहे आणि 1 मेला त्या ठिकाणी 1, 2, 3 आणि 4 असे 4 दिवस सातत्यानं कंटिन्यू त्या ठिकाणी महाराष्ट्र महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यासाठी.